आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
Udgir तालुक्यातील विविध गावामध्ये जलसंधारण विभागांतर्गत 12 बंधाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात हरित क्रांती होणार. उदगीर मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या जीवनात हरित क्रांती घडवून आणण्यासाठी उदगीर तालुक्यातील धडकनाळ व बोरगाव गावामध्ये जलसंधारण विभागाच्या वतीने 3 बंधारे उभारण्यासाठी निधी क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झाला व त्या बंधाऱ्याचे काम पूर्ण झाले असून बंधाऱ्यामुळे मतदारसंघातील शेकडो हेक्टर क्षेत्र हे पाण्याखाली येऊन शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक उन्नती होणार आहे. धडकनाळ व बोरगाव गावकऱ्यांकडून बंधारे मंजूर करून त्यांच्याच काळात पूर्ण झाल्याने क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांचे आभार व्यक्त करीत आहे. या बंधाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती होणार असल्याचे मत शेतकरी व्यक्त करत आहेत.
आता बंधारा झालंय, इथून त्याचं काही नियोजन आता मोहरे कळल, नवीन तर झालंय. बनसोडे साहेब आल्यापासून काही त्रास नाही, चांगला आहे. नाही, बनसोडे साहेब चांगले आहेत बरं. आतापर्यंत आल्यापासून कामं सगळे चांगले झाले.
आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची.
आम्हाला पाण्याची जराशी अडचण कमी झालेली आहे. त्याचबरोबर हा पाण्याचा फायदा होऊ शकतो आम्हाला भविष्यामध्ये, ज्यावेळेस पाणी टंचाई येईल. आता यावेळेस पाऊस पडेल तरी का थोडाही पाऊस पडेल तर बंधाऱ्याचे गेट लावून का पाणी थांबवता येते. थांबलेल्या पाण्याचा आम्हाला शेतीसाठी वापर करता येते, गुराढोराला त्यासाठी धुणे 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 धुण्यासाठी अशा अनेक उपयोग आहेत.
तुमचं शेत आहे का तिकडे?
हा, शेत आहे, शेतीच्या पलीकडचं शेत आमचं आहे. आता इथून वडापासून पार पुढे 4-5 एकर शेत आमचे आहे.
नाव तुमचं?
इथलंच आहे आमचं.
नाव नाव?
सूर्यवंशी मंगेश.
होतं की फायदा.
आता काय वाटतं, किती पाणी साचलं नदीमध्ये?
साचले बघ, आता पाणी आलं की साचले. आता बघ इकडे चौकट जाते झाला आता. हेच की दुसरं हा, फायदा.
फायदा झाले का?
आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
माझं नाव दिगंबर मारुती मालू.
राहणार बोरगाव, तालुका उदगीर. आता ते बंधारा बांधल्यापासून ते अजून कामाचे काही पूर्ण झाली नाही. तर ते बांधल्यापासून काही माणसाला आता शेतकऱ्याला काही चांगलंच होणार आहे. म्हणजे जर पाणी जर साचलं तर काही पाणी देण्यात येते लोकाला आणि जनावरा फुनावराला पाण्याची साठवण झाली, जनावर पाणी सगळ्या गोष्टीचे समाधानी होते. ते आता जे काम आणल्यात म्हणून बनसोडे साहेब आणून दिल्यात म्हणून म्हणतात, हे आम्हाला बी तेवढंच माहीत. आता ह्याच्या पुढचं आम्हाला तर काम माहीत, आता कोण केलं आणि कोणता गुत्तेदार केला का नाही, त्या गुत्तेदारचं बी नाव काला आम्हाला माहिती नाही बघा.
वाटतंय.
काही वाटणं चांगलंच आहे, आनंदाचंच आहे. म्हणजे हे बरं होतं, बक्कळ काम केले त्यानं. कोणचा आमदार काम केले आता? ह्याच्या पूर्वीचा आमदार कोण आहे आता? नाही नाही, ह्याच्या पूर्वीचा आता येणारा कोणी कोणाला माहीतच नाही की आता ह्याच्या ह्यानं बक्कळ कामं केले, ह्याला कशाला नाही म्हणायचं बसायचं. त्या पुरतं परी ह्याच्या वडं कोणी मी काम केलं नाही.
पुन्हा एवढं.
बनसोडे साहेब चांगलं काम केलं, सगळ्या कामाला दिलं, सगळे कामं केले सगळे, त्याला उगं कशाला नाही म्हणत बसायचं कोणाला. हां, त्यांना ते मंत्री बी झाला वाटतं काही दिवस, मंत्री बी झाला काही दिवस वाटतं ते काहीतरी त्याचे, हा अजून बी मंत्रीच आहे वाटतं. तर त्यानं चांगले कामं केले त्यानं.
आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS, हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS. आपण पाहत आहात.
आता मी इथलाच रहिवासी आहे, गावातच असतो.
नाव तुमचं?
माझं नाव दिनेश माधप्पा मठपती आहे. गेल्या 20 वर्षाच्या काळापासून इथं पूल नव्हता, होता छोटासा होता. वरून लोक यायला जायला प्रॉब्लेम, कारण नदी मोठी आहे. एक वेळेस पाऊस आला, दोन दोन दिवस बाहेर राहायचे लोक. आता ह्या काळामध्ये चांगलं झालेलं आहे.
बंधारे?
बंधारे एकदम व्यवस्थित झालेलं आहे. कोणालाही विचारून घ्या तुम्ही, बंधाऱ्याविषयी काही प्रॉब्लेम नाही.
काय वाटते, बंधाऱ्याचा काही फायदा भविष्यात?
बंधाऱ्याचा फायदा म्हणजे पलीकडले जेवढे शेतकरी आहेत त्यांना एवढा फायदा झाला की छोटंसं वाहन म्हणा किंवा जाणारे लेडीज जेंट्स किंवा जनावर, मोठा पाणी पाऊस आला तर वरून येतात.
पाणीमध्ये, नदीमध्ये?
नदीमध्ये पाणी तर आहेच ना, पाणी पुष्कळ असते. कारण काय, वरून कर्नाटकमधून येणारे नदी आहेत, काही तळे आहेत वर चार.
नाही, आता जे बंधारे बांधले त्या बंधाऱ्यावर पाणी अडवण्यात येणार आहे आता काही याच्यामध्ये.
हो हो,
तेव्हा काय शेतकऱ्याला फायदा म्हणजे?
शेतकऱ्याला फायदा होईल ना, वरच्या शेतकऱ्यांना भरपूर फायदा होईल. कारण मोटर आहे, पाईपलाईन लावून पाणी देऊ शकतात. एखादी हंगाम, आमच्याकडे काही तसं ऊसाचं केळीचं काही नाही, एखादी रब्बीचा हंगाम घेऊ शकतात.
आता
कारण मी वेगळ्या पक्षाचा असेल हे म्हणणं नाही, पण यांनी काम केले त्यांना द्यायला पाहिजे.
आता तुमची काय मागणी आहे गावाबद्दल?
आता सध्याला मागणी एक STची आहे साहेब, दुसरं फक्त विजेचं आहे. गावाला काय लागतंय, एखादी जर सरपंच असेल किंवा आमदार असतील, नामदार असतील, गावात लाईट, पाणी हेच गावची समस्या असते. दुसरं काही लोकांनी मागत नाही, तुम्हाला कोणालाही मागत नाही. आता हे काय लाईटची समस्या आहे भरपूर खराब. सकाळी 4च्या नंतर लागली 11 वाजेपर्यंत व्होल्टेज 80च्या वर राहत नाही, 70च्या. आमच्या गावात कोणी येऊन चेक करायला पाहिजे.
आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS, हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
Bhim Pundlikrao Gawali, Dhadaknal. आमच्या शेतामध्ये बंधारा झालेला आहे बनसोडे साहेबाच्या वतीने. ते या गावचं कल्याण केले, 2 बंधारे दिले आमच्या गावला. पण थोडं ते आपलं काय पिचिंग आहे म्हणले होते, ते गुत्तेदारने केलेले नाहीत. ते आपल्या बनसोडे साहेबांनी त्याला सांगून तेवढं करून घेणे, शेतकऱ्याचं नुकसान होत आहे.
काय फायदा?
स्वतः शेतकरी बोलतो.
काय फायदा होणार आहे आता तुम्हाला त्या बंधाऱ्याचा?
आता काय बंधाऱ्याचं तर आपलं तुरीला म्हणा पाणी देता येतंय, गहू रबी टाकता येते आपल्याला.